तर नमस्कार मित्र, मी sanketpatekar पुन्हा एकदा माझ्या या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करतो. तर आजचा हा व्हिडिओ अक्कलकोट ते तुळजापूर आणि तुळजापूर ते सिद्धेश्वर मंदिर असा असणार आहे. तर चला सुरुवात करूया. पण त्याआधी मागच्या दोन भागातील व्हिडिओ तुम्ही पाहिले नसल्यास ते अवश्य पहा. लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आजचा हा अक्कलकोटमधला आमचा तिसरा दिवस. पहाटेच्या काकड आरतीसाठी आम्ही पावणे पाचच्या आसपास यात्रीभुवनमधून बाहेर पडलो आणि थेट वटवृक्ष स्वामी मंदिराच्या आवारात आलो. ठरलेल्या वेळेत पहाटेची काकड आरती सुरू झाली आणि स्वामींच्या नामजपाचा स्वर सर्वत्र घुमू लागला. तन मन स्वामीमय झालं. मनाशी ठरल्याप्रमाणे स्वामी मंदिरात गुरुचरित्राचे काही अध्याय वाचले आणि स्वामींचं दर्शन घेऊन आम्ही पुन्हा माघारी यात्रीभुवनकडे निघालो. सकाळी साडेआठ ते नऊ दरम्यान आम्हाला रूम सोडायची होती. त्याप्रमाणे सर्व काही आवरून रीतसर सगळ्या गोष्टी पूर्ण करून आम्ही यात्रीभुवनमधून बाहेर पडलो ते तुळजाभवानी आईच्या दर्शनासाठी. अक्कलकोट ते तुळजापूर हे अंतर साधारण चौसष्ट ते पासष्ट किलोमीटर इतकं आहे. खाजगी वाहनाने किंवा एस टी महामंडळाने तुळजापूरला येता येते. त्यासाठी साधारण दीड एक तासाचा अवधी लागतो. आम्ही आधीच अक्कलकोट ते तुळजापूर आणि तिथून सिद्धेश्वर मंदिर अशा प्रवासासाठी एक इको बुक करून ठेवली होती. त्याप्रमाणे आम्ही सगळे तुळजापूरकरता निघालो. स्वराज्य संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचे आराध्य दैवत आणि साडेतीन शक्तिपीठापैकी पहिले पूर्ण शक्तिपीठ अशी ओळख असणारी साऱ्या महाराष्ट्राची कुलस्वामिनी म्हणजे आई तुळजाभवानी. तिच्या दर्शन भेटीचा योग आज जुळून आला होता, तो तिच्याच आशीर्वाद रूपाने. आता तुम्ही घर बसल्याही ऑनलाईन पद्धतीने देवीचं दर्शन घेऊ शकता. त्यासाठी ह्या वेबसाईटवर जाऊन इथे क्लिक करायचं आहे. बस झालं, देवीचं थेट लाईव्ह दर्शन तुम्हाला येथून घेता येईल.
सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण।
चौसष्ट ते पासष्ट किलोमीटर अंतर कापत आम्ही वीर सावरकर चौक ठिकाणी आलो. तिथून दहा ते पंधरा मिनिटं पायी चालत मंदिराच्या आसपास पोहोचलो. कवड्याची माळ, पूजेचं साहित्य घेऊन असलेली दुकानं आजूबाजूला दिसत होती. तिथूनच एका दुकानातून देवीच्या ओटीचं साहित्य घेतलं आणि मंदिरा दिशेने निघालो.
दुरूनच प्रवेशद्वाराशी भगवा फडकताना दिसला. ते पाहून छाती अभिमानाने फुलून आली. पुढे राजे शहाजी महाद्वारातून आत आलो. आत आल्यावर कल्लोळ तीर्थ, गोमुख तीर्थ, दत्त मंदिर आणि गणेश मंदिर पाहायला मिळतं. पुढे गणेश मंदिरला लागूनच असलेला सरदार निंबाळकर प्रवेशद्वारातून आपण मूळ मंदिराच्या आवारात येतो. मूळ मंदिराचा परिसर ऐसपैस आणि मोकळा आहे. समोरच उंच आकाशी पसरलेला पिंपळ वृक्ष दिसतो. त्याच्या गर्द छायेखाली यज्ञ मंडप आहे. तिथे होम हवन वगैरे केलं जातं. आम्ही काही क्षण भोवतालचा परिसर पाहत होतो. भक्तमंडळांची ये-जा सुरू होती. आई तुळजाभवानीच्या दर्शनाची आस साऱ्यांनाच लागली होती. कुणी नवस फेडायला आलं होतं, कुणी देवीचा कौल घ्यायला आले होते, कुणी गोंधळीकडून गोंधळ घालत होते, कुणी मंदिराभोवती प्रदक्षिणा घालत इतर देवदेवतांचे दर्शन घेत होते. हे सगळं पाहत पुढे देवीच्या दर्शनासाठी असलेल्या रांगेतून आम्ही आत गेलो. बुधवार असल्याने इथेही आज आम्हाला फार गर्दी दिसली नाही. देवीचं दर्शन तासाभराच्या आतच झालं. मनोमन दर्शन घेऊन बाहेर आलो आणि देवीच्या मंदिराभोवती प्रदक्षिणा घालायला सुरुवात केली. मंदिराच्या आवारात इतरही काही मंदिरे आहेत. त्यात यमाई देवी मंदिर, लक्ष्मी नरसिंह मंदिर, श्री मल्हारी मार्तंड मंदिर, दत्त मंदिर आणि चिंतामणी दगड देखील पाहायला मिळतो. पुढे छत्रपती शिवाजी महाराज ज्या दरवाजाने भवानी आईच्या दर्शनासाठी येत त्या प्रवेशद्वाराशी आलो. आपण जिथे उभे आहोत त्या वाटेवरून कधी काळी छत्रपती शिवाजी महाराजही येत असत ही जाणीवच मनाचा ऊर अभिमानाने उंचवत नेत होती. हे सगळं पाहत असताना तन मन शिवरायांच्या त्या काळाशी कधीही नकळत जोडलं गेलं ते कळलंच नाही.
श्री छत्रपती शिवाजी महाराज राजद्वारातून पुन्हा मंदिराच्या आवारात आलो आणि परतीच्या मार्गी लागलो. मंदिरात आत प्रवेश करण्यासाठी आणि बाहेर पडण्यासाठी दोन वेगवेगळे अशी मार्ग आहेत. दर्शन घेऊन प्रसाद वगैरे घेऊन आम्ही मंदिराच्या बाहेर पडलो. तुळजापूरला राहण्याच्या सोयी उपलब्ध आहेत. इथे भक्त निवासीही आहेत, हॉटेल्स आहेत. फ्रेश होण्याकरिता किंवा आंघोळीकरिता सोयी देखील उपलब्ध आहेत. निघता निघता काही क्लिक्स घेतले. tuljabhawani आईचं दर्शन घेऊन आम्ही निघालो ते सोलापूर रेल्वे स्थानकापासून एक ते दीड किलोमीटर अंतरावर असलेल्या शिवयोगी सिद्धरामेश्वर मंदिरा ठिकाणी. चारही बाजूने तलावाने वेढलेलं हे मंदिर खूपच सुंदर आणि पाहण्यासारखं आहे. रात्रीच्या रोषणाईत हे मंदिर अगदी लख्ख उठून दिसतं. या मंदिराजवळच सोलापूरचा भुईकोट किल्ला देखील आहे. वेळ असल्यास तोही अवश्य पाहावा. सूर्य मावळतीला लागलेला. संध्याकाळी साडेपाच ते सहाच्या आसपास आम्ही मंदिराच्या आवारात पोहोचलो. परतीच्या प्रवासाला अजून बराच वेळ होता. रात्री उशिरा साडेदहा दरम्यान सोलापूर ते ठाणे असं सिद्धेश्वर एक्सप्रेसची तिकीटे बुक केली होती. त्यामुळे काही तासाचा अवधी आमच्याजवळ होताच. तसं ठरल्याप्रमाणेच इथवर आलो होतो. सोलापूरची ओळख असलेलं सिद्धेश्वर मंदिर हे पाहायचंच होतं, त्याप्रमाणे पोहोचलो होतो. पण हाती बॅग्स आणि इतर सगळं सामान असल्याने ते ठेवायचं कुठे हा मोठा यक्ष प्रश्न पुढे उभा ठाकलेला. पण तो प्रश्नही पुढे काही पावलं वळताच निकालात लागला. समोरच यात्रिक भुवन नावाची इमारत दिसली. आत गेलो तर तिथे लॉकर्स उपलब्ध होते. प्रति बॅग दहा रुपये तासाप्रमाणे. त्याप्रमाणे असलेल्या बॅगा लॉकर्समध्ये ठेवल्या. थोडं फ्रेश वगैरे झालो आणि पुढे मंदिराशी निघालो.
यात्रिक भुवन इमारतीच्या समोरच उजव्या हाताला मंदिराचं मुख्य गेट आहे. त्या गेट जवळ आलो. इथून प्रशस्त असा मोकळ्या पायवाटेचा मार्ग आपल्याला मंदिराशी घेऊन जातो. दगडी बांधकाम असलेलं मंदिर आणि त्यावर केलेली रोषणाई आणि आपलं लक्ष वेधलं जातं. थोडं पुढे गेलो की पाय धुण्यासाठी अशी सोय केलेली दिसते. श्री सिद्धेश्वर हे सोलापूर शहराचे ग्रामदैवत. हे मंदिर सोलापूर शहराच्या मध्यभागी वसलेलं आहे. चारही बाजूने तलावाने वेढलेलं हे मंदिर रात्रीच्या प्रकाशझोतात फारच सुरेख आणि सुंदर दिसतं. पुढे मुख्य मंदिरात आम्ही प्रवेश केला. काही पावलं पुढे गेलो आणि शिवयोगी सिद्धरामेश्वर यांची योग समाधी लागली. तिथे नतमस्तक झालो आणि पुढे आलो. बाराव्या शतकात सिद्धराम नावाचे थोर संत सोलापूर शहरात होऊन गेले. त्यांनी श्री बसवेश्वर यांच्या शिकवणुकीचा आणि उपदेशाचा प्रसार केला. त्यांच्या या प्रचाराने प्रेरित होऊन एका तरुण कन्येने त्यांच्याशी लग्न करण्याची इच्छा व्यक्त केली. श्री सिद्धराम हे ब्रह्मचारी होते, त्यामुळे त्यांनी लग्नास नकार दिला व त्यांच्या योगदंडाशी लग्न करण्यास सांगितले. हाच प्रतिकात्मक विवाह सोहळा सिद्धेश्वर यात्रा म्हणून मकर संक्रांतीच्या काळात साजरा केला जातो. नंदी आणि ध्वज हे विवाहासाठी प्रतिकात्मक वर वधू मानले जातात. शिवयोगी सिद्धरामेश्वर यांनी सोलापूरमध्ये अडुसष्ट शिवलिंगाची स्थापना केली. त्यातील सोळा शिवलिंग या मंदिराच्या परिसरात त्यांच्या नावासहित पाहायला मिळतात. रात्रीच्या आवारात इथला परिसर फारच सुंदर दिसतं. इथली शांतता मनाला आनंद प्रदान करून जाते. थोडा वेळ इथला परिसर निवांत फिरून इथे मिळणाऱ्या महाप्रसादाचा लाभ घेऊन आम्ही परतीच्या प्रवासाला लागलो. अक्कलकोट, गाणगापूर, तुळजापूर आणि सिद्धेश्वर हा आमचा प्रवास आता पूर्ण झाला होता. एक नवा उत्साह, निर्भळ आनंद आणि आध्यात्मिक शांतता या तीन दिवसात अनुभवायस मिळाली. हीच खरी मिळकत. अजून काय हवं? भेटू पुढच्या एका नव्या भागात, नव्या उत्साहात.